अनुलोमचा शासकीय अधिकारी व अनुलोम मित्र परिचय मेळावा संपन्न. nanded येथील सारखणी येथे आयोजित अनुलोम मित्र परिचय मेळावा यावेळी भारतमातेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. अनुलोम परिचय मेळावा प्रसंगी उपविभाग जनसेवक अर्जुन कदम हे म्हणाले की एक जुलै दोन हजार सोळा पासून एकात्मिक विकासाकडे वाटचाल करत समाजातील आर्थिक दुर्बल घटकांपर्यंत सरकारी योजना पोहोचवण्याचं काम अनुलोम सततपणे करत आहे. एवढेच नव्हे तर समाजात सकारात्मकता निर्माण करण्यासाठी विविध उपक्रम सातत्याने साजरे करत आहे. ह्याच उपक्रमाचा भाग म्हणून आज nanded येथील किनवट व माहूर भागातील अनुलोम मित्राचा शासकीय अधिकाऱ्यासोबत परिचय मेळावा सारखणी येथे सोना गार्डनमध्ये साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक नामदेव कुंभार हे तर प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनुलोम मित्रांची सेवाभावी उपविभागचे जनसेवक अर्जुन कदम यांनी केले, तर सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर हे म्हणाले की येणाऱ्या गणेश उत्सवात डीजे मुक्त गणेश उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले असून सोबत अनुलोम मित्रांना सहकार्य करण्याचा शब्द दिला आणि कृषी सहाय्यक राजूरकर यांनी शेती निगडीत विविध योजनांची माहिती दिली. अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक कुंभार म्हणाले की अनुलोमचे कार्य आणि कार्यकर्ते यांच्या कामाचे कौतुक केले आणि आभार प्रदर्शन करत असताना किनवट भाग जनसेवक राजेंद्र जयस्वाल यांनी आलेल्या अनुलोम मित्रांचे व शासकीय अधिकारी व पत्रकारांचे आभार मानले. प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक नामदेव कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर व सरपंच सूर्यभान सीडाम, संतोष मरसकोले, वनपाल श्री डोईफोडे, कृषी सहाय्यक राजूरकर, वनरक्षक टिळेवाड, मिरासे चव्हाण, मुंडे, दयानंद यर्डलावार, नारायण सांगळे, ओम आडे व पत्रकार त्र्यंबक पुनवटकर, फिरोज सय्यद, सचिन जाधव, राजदीप भोसले आदींची उपस्थिती होती. Maharashtra Police News चोवीस साठी प्रतिनिधी फिरोज सय्यद, किनवट, nanded.
आनंदी उत्सवापैकी खूप मोठ्या उत्सवापैकी एक गणेश स्थापना असते आपल्याकडे आणि गणेश उत्सव हा खूप मोठा फेस्टिवल मानला जातो आपल्या महाराष्ट्रामध्ये, अ, म- मोठ्या फेस्टिवलपैकी. तर इथं आता बोलत बोलत एक निघले की प्रत्येक गावचे आपल्या माझ्या बावन्न गावामध्ये किंवा आपल्या किनवट माहूर तालुक्यामध्ये किती अनुलोम मित्र असतील आपले, एक जनरल चर्चा म्हणून.
सर, पूर्ण विधानसभेमध्ये एकशे अठरा लोकांचं आपलं संघटन आहे, किनवट आणि माहूरचं. आणि एकशे अठरा एकशे अठरा अनुलोम मित्रांचं संघटन आहे.
एकशे अठरा. ठीक आहे.
आता तुम्ही म्हटले की माहूरचं आणि किनवटचं, आता ते
केली विनंती आहे की आपला गणेश उत्सव हा ज्यावेळेस चालू झालेला होता त्यावेळेस आपला भारत देश पारतंत्र्यात होता. त्यावेळेस आपल्याला संघटन हे करणं गरजेचं होतं की भारताला स्वातंत्र्य मिळवून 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 देण्यासाठी, एकी करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी आपल्याला मंडळाची स्थापना केली होती. पण आता भारत देश स्वतंत्र झालेला आहे, आता आपल्याला आनंद उत्सव म्हणून साजरा करायचा आहे. तर अलीकडे याचं स्वरूप डी जे लावणं, दारू पिणं आणि नाचणं याचा जास्त उपद्रव वाढत आहे. तर माझ्या पूर्ण गेल्या वर्षी बावन्न गावामध्ये एकाही गावाने डी जे डॉल्बी लावलेली नव्हती.
परंतु ठीक आहे, आता अ, राजा आहे इथं थांबलेला भोसले, राजवी भोसले. तर अ, याचं दहलीचे किती जण आहेत इथं अनुलोम मित्र? इतिहास आपल्याचा तर दहलीचं एक असं म गणेश मंडळ आलेलं आहे की पूर्ण उपद्रवी म्हणून ते नाव आलेलं आहे त्याचं. आणि अ, ते त्याच्यामध्ये वाचतो बहुतेक तुझंच मित्रमंडळ आहे ते. मी माहिती घेतली ती नंतर ते न ते नाव पुसायचं आहे आपल्याला. मी काल माहीत झालं, मला वाईट वाटलं की समजा राज अ, माझा मित्र आहे आणि त्याचंच मंडळ जर उपद्रवी गणेश मंडळ म्हणून येत असेल आणि ते पूर्ण हद्दपारच्या कक्षेमध्ये येत असेल तर हे थोडं कुठंतरी आपण चुकायला लागलो. ते, तर मी एक डायरेक्ट नाही पॉईंट आउट करतो, म्हणजे तुझ्या क्षमता आहे तुमच्या मंडळात ती आपलं नाव अ, मोडून काढण्याची. तर या वर्षीचा आपला गणेश मंडळ खूप शांततेत पार पाडण्यासाठी आपण किमान ऐंशी जणांना हद्दपार करत आहोत. त्याच्यातले चाळीस जणांचे नावं पुढे गे पुढे गेलेले तर दोन दिवसामध्ये त्यांच्या नोटीस निघणार आहेत. तर टोटल आता अनुलोम मित्रांना माझी विनंती आहे की आपापल्या गावामध्ये पूर्णतः डॉल्बी डी जे मुक्त आपल्याला गणेश मंडळ स्थापन करायचं आहे आणि विसर्जन करायचं आहे. पूर्णतः म्हणजे पूर्णतः. ते तुमचं ते अं, फक्त गणेश मंडळाचे आणि गणेशाचेच गाण्याचं.